महाराष्ट्रातील चंद्रपूरमधील एका सुंदर आणि शांत खेडेगावात जन्मलेली ही मुलगी संध्या अत्राम. डोळ्यात चमक असणारी, काळेभोर केस असणारी आणि सूर्यास्ताच्या सूर्याप्रमाणे तेजस्वी असलेली ही तारका हा तिच्या कुटुंबियांसाठीचा एक आनंदाचा स्रोत होता. पण या सुंदर हास्याच्या पलीकडे एक विदारक सत्य लपलेले होते. ते म्हणजे तिच्या शरीराच्या हाडांची होणारी वाढ खुंटली होती आणि त्यामुळे तिचे भविष्य चिंताजनक आणि अनिश्चित झाले होते. तिची आई बावरलेल्या नजरेने शांतपणे हे सारं पाहत होती. जसजशी ती मोठी होत गेली तशा तिच्यावर बऱ्याच शस्त्रक्रिया कराव्या लागल्या. हा सर्व काळ फारच कष्टप्रद, कठीण, पण थोडीशी आशा जिवंत ठेवणारा सुद्धा होता. संध्यानी मात्र तिच्या वयाच्या मानाने फारच धैर्य आणि सहनशीलता दाखवत ह्या सगळ्या वेदना सहन केल्या. पुढे शालेय जीवनात संध्याला तिच्याविषयीची कुजबूज आणि एकाकीपणाचा त्रास सहन करावा लागला. पण तिने निश्चय आणि प्रबळ इच्छाशक्तीच्या जोरावर शिक्षण घेऊन त्यात चांगले यश मिळवून दाखवले. संध्यानी तिच्या वडिलांच्या संपूर्ण पाठिंब्याने समाजशास्त्रात पदवी प्राप्त केली आणि पुढे पदव्युत्तर शिक्षणही सुरू ठेवले. सुरुवातीला सतत मिळणारे अनेक नकार पचवत संध्यानी इंटिरियर डिझाईनचा अभ्यास केला. सतत केलेल्या अभ्यासामुळे तिला त्यात उत्तुंग यशही मिळाले. तिच्यात प्रतिभा असली तरी दिव्यांग असल्यामुळे तिला कुठेही नोकरी मिळाली नाही आणि अर्थातच उत्पन्नसुद्धा मिळत नव्हते. MayaCARE प्रकल्पातील बिंदू टीममध्ये सामील झाल्यावर संध्याला संपूर्ण भारत आणि इंग्लंडमधील वृद्ध आणि अपंग व्यक्तींना मदत करताना जीवनाचे उद्दिष्ट सापडले. तसेच आर्थिक स्वातंत्र्यसुद्धा मिळाले. सन 2020 मध्ये संध्या सर्वप्रथम एखाद्या प्रकल्पाचे व्यवस्थापन कसे करायचे हे शिकली. ती अशा एका टीमचे नेतृत्व करत होती जे दृष्टीहीन, अपंग किंवा श्रवणदोष असलेले होते. या प्रकल्पामुळे 18 राज्यात मिळून एकंदर 1200 ज्येष्ठ नागरिकांना जीवनरक्षक लस मिळून त्यांचे लसीकरण झाले. दुर्दैवाने कोविडच्या साथीत संध्याच्या वडिलांचे निधन झाले आणि त्यामुळे तिच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. तिने वडिलांचे अंतिम क्रियाकर्म केले, पण तिला आणि तिच्या कुटुंबाला हा एक मोठा धक्का होता. पण एवढे होऊन सुद्धा हे दुःख पचवून संध्या विलक्षण धैर्याने तिच्या कुटुंबासाठी एक आधारस्तंभ म्हणून उभी राहिली आणि कुटुंबाची जबाबदारी तिने आपल्या खांद्यावर घेतली.
संध्याची कार्यक्षमता आणि नेतृत्वाचे गुण लक्षात घेता ती एक उदयोन्मुख नेता म्हणून उदयास आली. माया केअरनी तिच्यावर बिझनेस प्रोसेस आउटसोर्सिंग BPO या प्रकल्पाची जबाबदारी सोपवली. संध्या सध्या 50 दिव्यांग व्यावसायिकांकडून 6 कंपन्यांसाठी काम करून घेते, ज्यामध्ये Persistent, ICICI Lombard General Insurance, Waikul Food Products, Anarde Foundation आणि ISS Facilities Services या कंपन्यांचा समावेश आहे. ह्या BPO व्यतिरिक्त माया केअरचे छोट्या फिल्म्सचे प्रोजेक्ट्स आणि अनुवाद यासाठी समन्वयक म्हणून सुद्धा संध्या उत्तम काम करते.
After my father's departure, the responsibility has come on me. I thank mayacare. If mayacare was not there, well, I don't know where I would be. December 2023 was an unforgettable month for me. Beloved Manjirina and Abhasar gave me an incredible opportunity to travel by flight with my family. It was a wonderful surprise that as my colleagues and I work typically due to our disabilities challenges, which makes daily communicating for work challenging. Having the chance to work from home has been both convenient and empowering for us. Our communication usually limited to video call and WhatsApp calls, so meeting in a person felt truly special. Traveling from our respective cities like Kolkata, Bangalore, and Nagpur to Pune, and the excitement and joy of that journey will stay with me forever.
Maya care 2009मध्ये स्थापन झालेली ही संस्था सध्या भारतातील 72 शहरात, इंग्लंडमध्ये 4 शहरात आणि नेपाळमध्ये काठमांडू येथे तिथल्या स्वयंसेवकांच्या मदतीने ज्येष्ठ नागरिकांना बौद्धिक, भावनिक आधार देणे, क्लिनिक, हॉस्पिटलमध्ये, बँकेत किंवा इतर ठिकाणी जाण्यासाठी मदत करणे ही कामं पूर्णपणे मोफत करते. ह्या संस्थेचे व्यवस्थापन हे बिंदू प्रकल्पाच्या टीमद्वारे केले जाते. या बिंदू टीममधील सदस्य व्हीलचेअरवरती बसलेले असतात, अंध असतात किंवा अपंग असतात. या प्रकल्पामुळे त्यांना योग्य ते शिक्षण देऊन त्यांचे आर्थिक सक्षमीकरण केले जात आहे. माया केअर संस्थेने बिंदू प्रोजेक्टच्या माध्यमातून संध्यासारख्या अनेक दिव्यांगांना नेतृत्व करण्यासाठी सक्षम करून सन्मानाने जगण्यासाठी मदत केली आहे आणि असा बदल करणारी, त्यांना दिशा दाखवणारी ही संस्था त्यांच्यासाठी एक दीपस्तंभच बनलेली आहे.
संध्याचं स्वप्न आहे की भविष्यात तिच्या टीमचा विस्तार होऊन टीममध्ये 1000 दिव्यांग स्वयंसेवकांचा समावेश असावा आणि 100 नवीन कंपन्यांचं काम करावं. तिची ध्येयदृष्टी अधिक सर्वसमावेशक जग निर्माण करणं ही आहे, जिथं प्रत्येक दिव्यांग व्यक्तीला शारीरिक मर्यादांवर मात करून आपल्या कामात भरीव योगदान देऊन पुढे भरभराट करण्याची संधी मिळेल.
Under Sandhya's leadership, I have learned valuable skills in time management, communication, and teamwork. These lessons continue to support me in my work on other projects. Thanks to her guidance, I am proud to have the opportunity to meet with our BPO clients and learn new things. Thank you, Sandhya ma'am, for your mentorship.
संध्याचं आर्थिक स्वावलंबन आणि तिचं माया केअरमधलं नेतृत्व सभोवतालच्या लोकांना प्रेरणा देतं. कुटुंब आणि करिअर ह्यात समतोल साधत एक दृढता आणि लवचिकता यांची सांगड घालत समर्पित वृत्तीने काम केल्यास काहीही शक्य आहे हे सिद्ध करणारी संध्या हे एक उत्तम उदाहरण आहे. ज्येष्ठ नागरिकांना जगात बोलल्या जाणाऱ्या प्रत्येक भाषेत हेल्पलाईनची सुविधा उपलब्ध करून देणं आणि त्याचं व्यवस्थापन त्या त्या देशातल्या दिव्यांगांकडून करून घेणं हे माया केअरचं अत्यंत धाडसी स्वप्न आहे. आणि हे करण्यासाठी आमचे स्वयंसेवक व्हा, आम्हाला आर्थिक मदत द्या किंवा आर्थिक मदत देऊ शकतील अशा लोकांकडे आमची शिफारस करा. आमच्या मार्गक्रमणात आपण सहभागी व्हा, जिथं प्रत्येक व्यक्तीला स्वातंत्र्य असेल.